मित्रांनो, आपल्याला एखादं काम करायचं असते किंवा एखाद्या आवडीच्या क्षेत्रात जायचं असते किंवा आपण जे काम करत असतो त्याच्यात आपण समाधानी नसतो, सुखी नसतो किंवा काय मार्ग करायचा आहे, काय आपण अटकून बसलो किंवा आपण कम्फर्ट झोनमध्ये गेलो किंवा आपल्याला काहीतरी चुकतंय. आपल्याला आपल्या आयुष्यात असा एखादा टर्निंग पॉईंट येतो किंवा असा एखादा पॉईंट येतो, असा एखादा काळ येतोय की आपल्याला वाटतं आपलं काहीतरी चुकलंय, आपल्याला काहीतरी करायचं आहे किंवा आपल्याला अजून काहीतरी करायचं होतं ते आपलं करायचं राहिलेलं आहे. अशा टायमात काय करायचं? किंवा आपल्यावर अशी समस्या आलेली आहे किंवा असा काळ आलेला आहे की काय निर्णय घ्यावा काही कळत नाही, अशा टायमात काय करायचं? किंवा आपलं क्षेत्र अलग असते, आपण दुसऱ्या क्षेत्रात गेलो असतो दडपणानं, कोणाने तरी सांगल्यामुळं किंवा न कळाल्यामुळं, ज्ञान नसते, सिस्टम माहीत नसती, आपण आपल्या निर्णयाविषयी, आपल्या स्वप्नाविषयी जागृत नसतो. आणि ज्यावेळेस आपल्याला कळतंय त्यावेळेस आपण काय करावं काय कळत नसते, पुढचा निर्णय घेता येत नसते, जिम्मेदारी असती, मग ही निर्णय घेऊन चुकलेला असतो. आणि त्या क्षेत्रात जायचं कसं, काय करायचं किंवा पुढचं पाऊल काय आहे काय माहीत नसते, सुन्न वातावरण असते. अशा टायमात काय करायचं? अशा टायमात काय करायचं? आपलं डोकं काम करत नाही, आपल्या मनात सतत विचार येतात, सतत विचार येतात, सतत विचार येतात की काय करावं, काय करावं, काही कळत नसते. पुढचा मार्ग काय आपल्याला काहीच कळत नसते, पुढची वाट काय आपल्याला काहीच कळत नसते, कोणत्या मार्गावर आपल्याला जायचं काहीच कळत नसते. मग अशा टायमात आपण करायचं काय? अशा टायमात आपण स्वतःला सावरायचं कसं? थोडक्यात थोडक्यात सांगायचं झालं तर स्वतःला अशा टायमात सावरायचं कसं? आपला मेंदू, आपले विचार, आपलं जे दृष्टिकोन आहे तो कसा चांगल्या पद्धतीनं ठेवायचा, चांगल्या मार्गावर ठेवायचा. प्रत्येकाच्या आयुष्यात असा काळ येतोय की काय निर्णय घ्यावा काही कळत नसते, कुठल्या मार्गावर जावं काही कळत नसते. अशा टायमात तो जो काळ आहे किंवा एक वही पेन घ्यायचा, लिहून काढायचं आपले विचार आणि तो काळ जाईपर्यंत वाट बघायची, संयम ठेवायचा. संयम किती सोपा शब्द आहे, संयम. संयम ठेवायचा, ऑटोमॅटिक तो काळ निघून गेला की पुढं आपल्याला ऑटोमॅटिक नवीन वाट भेटते, नवीन मार्ग भेटते, नवीन मार्गावर चालण्याची दिशा मिळते, नवीन स्वप्नांना जागृत होतो आपण. आपल्याला कळते या मार्गावर आपल्याला गेलं जायचं आहे आता. मग ज्या वेळेस आपल्या आयुष्यात तसा काळ येईल त्यावेळेस असं एकदम गडबडीचं पाऊल नाही यायचं, एकदम असं चुकीचं पाऊल, माणूस गडबडीत चुकीचं पाऊल जाऊ शकतो, पुन्हा अजून गटारात, पुन्हा अजून खड्ड्यात. त्या टायमात काय करायचं? त्या टायमात स्वतःला सावरायचं, स्वतःला एवढं सांगायचं की हा काळ निघून गेला की मी संघर्षाच्या वाटेवर, विकासाच्या वाटेवर, मी ह्या मार्गानं स्वप्नाच्या वाटेवर मी हळूहळू जाणार आहे. हा काळ काही वेळ, काही महिने, काही वर्षे एवढाच काळ आहे, याच्यानंतर मी बरोबर माझा मला मार्ग सापडणार आहे हे स्वतःला सांगायचं आणि सुरुवात करायची. या गोष्टीवर तुमचे काय विचार आहेत?